काय नाही आलतो तुमच्याकडे जरा आहो, तुम्ही इथं आहे, आम्ही किती उडालो तुम्हाला माहिती आहे का?
काय काम काढलं तर माझ्याकडे?
पेड द्यायला तू.
कशाचे?
आपली पहिली ट्रिप सक्सेस झाली ना.
अरे ह्यात तुमचं कर्तृत्व महत्वाचं, तुम्ही केलं म्हणून तर ते यश आलंय ना. माझं काय सांगायचं काय होतं सांगितलं, जेवढी मदत माझ्या हातनं करता येईल मी तेवढी मदत केलीच ना तुम्हाला.
पण तुम्ही साथ दिली भाऊ म्हणून तर आमची पहिली ट्रिप सक्सेस झाली.
बोलणार होतास ना रे, काय झालं?
बोललो त्यांना, डायरेक्ट स्कॅन केलंय.
स्कॅन?
स्कॅन म्हणजे त्यांच्या अभ्यास केलाय ग, रात्री 3.5 तास अभ्यास करतो त्यांच्यावर, 3.5 तास.
3.5 तास?
हा मग.
आपल्याला गाडी पाहिजे badali driver.
गाडी पाहिजे का बदली ड्रायव्हर?
badali driver पाहिजे ना आपल्याला.
बदली ड्रायव्हर होय. आता गावात तर कोण नाही बरं का.
हा ते तुमचं फायनल 13,850 रुपये झालं. हा ते तेवढं मार त्यांचं ऑनलाईन.
लागा तुम्ही एकच नंबर काम. पहिली पट्टी म्हणजे डायरेक्ट पट्टी द्यायला झाला. त्या मामाने आपल्या दोन पट्ट्या अडकून अजून दिल्याच नाही त्या पट्ट्या.
शिव, या सगळ्यामध्ये तुम्हाला माझी आठवण नाही कधी आली?
आठवण आठवण येण्यासाठी माणसाने पहिल्यांदा विसरलं पण पाहिजे असं म्हणतात लोक बरं का. तसं मला काय हे प्रेमाविषयी असं काय बोलता येत नाही, तरी पण एक जे मनात असतं आपण डायरेक्ट बोलून टाकतो. आणि मी गावाला आलो, तू पण लगेच गावाला आलीस, म्हणजे सॉरी हा तुम्ही.
नाही, तू म्हटलं तरी चालेल.
काय सोन्या, काय चाललंय?
काय नाही, चाललोय कामाला. बोला की.
कामाला?
हो, badali driver म्हणून चाललोय.
कुणाकडे?
गावात चाललोय, एका जण बोलवलंय.
गावात चाललोय? तिकडे नको जाऊस, आमच्याकडे चल.
नाही भाऊ, दुसऱ्याला त्यांनी सांगितलं म्हणजे मला जाणं गरजेचं आहे.
अरे अरे नेहमी आमच्याकडे येतो ना, आता असं असं काय करतोय तू?
नाही मामा, बोलवलंय त्यांनी, फोन केलाय, सकाळचा फोन केलाय त्यांनी, या म्हणून जायचं म्हणून लवकर.
असं होय?
हो.
आमच्याकडे काय येत नाहीस तू?
नाही हो, त्या दिवशी तुम्ही बोलला होता ते रिश्वत घेतली होती का नाही तुमच्याकडे 2000 रुपये तुम्ही दिलते मला.
हा.
ते शिवभाऊला कळलं.
हा.
शिवभाऊन माझ्या ताशा असा काढला की मापाच्या बाहेर, शेवट मला माफी मागायला लागली शिवभाऊची.
का काय त्यात बिघडलं काय?